फार कमी जागा अशा असतात जिथे गेल्यावर आपल्याला निसर्गाची श्रीमंती, आध्यात्मिक शक्ती आणि शेकडो वर्षांचं प्राचीन स्थापत्य या तिघांचा संगम पाहायला मिळतो. आणि अशी जागा म्हणजे सुमारे नऊशे वर्ष जुनं असलेलं तळ कोकणातील प्रसिद्ध कुडाळ तालुक्यात वालावल गावात असलेलं श्री लक्ष्मीनारायण मंदिर. हे मंदिर चौदाव्या शतकात बांधलंय. या मंदिरातील सगळं काम हे सागवान लाकडाचं आहे. लक्ष्मीनारायण मंदिर हे प्रतिपंढरपूर म्हणून देखील ओळखलं जातं. असं म्हणतात या मंदिरातील देवतेचा एक पाय या गावात आणि दुसरा पाय दुसऱ्या गावात आहे. या मंदिराच्या छतावरती अनेक देवी देवतेंचं नक्षीकाम कोरलेलं आहे. त्याचबरोबर मंदिरातील गाभाऱ्याच्या बाहेर दोन द्वारपाल हे लाकडी अवस्थेत कोरलेले आहेत. या मंदिराच्या बाजूलाच खूप सुंदर असा तलाव आहे. या मंदिरातील रामनवमी उत्सव हा अख्ख्या पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटकातील हजारो भाविक या उत्सवाला उपस्थित असतात. खरं तर गुढीपाडव्यापासून या महोत्सवास सुरुवात होत असून श्रींची पूजा, पुराणं, कीर्तने, दशावतारी नाटके सादर केली जातात. रामनवमी दिवशी कार्यक्रमाला सकाळीच सुरुवात होते आणि महापूजेनंतर उत्सवमूर्ती सजवून सिंहासनावर ठेवण्यात येते. यानंतर पुराणाची आरती आणि पुराण वाचन केलं जातं. पुराणाची आरती झाल्यावर रामजन्मास सुरुवात होते. जसजशी रामजन्माची वेळ येते तसतसे मंदिर चारही बाजूंनी भाविकांनी फुलून येते. जन्माच्या काही वेळ अगोदर पुजारी बाळ घेऊन बाहेर येऊन कीर्तनकाराच्या जवळ बसतात आणि कीर्तनकार दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास पुष्ट नक्षत्र लागलेले असताना रामजन्म झाल्याचे सांगतात आणि सर्व वाद्यांचा गजर होतो. त्यावर देवचाफ्याचा पाकळ्या मिश्रित गुलाल हा उधळला जातो. असं म्हणतात या दिवशी ज्यांच्या अंगावर हा गुलाल पडतो त्यांच्या अंगाला अपकीर्तीचा डाग लागत नाही, अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे. गुढीपाडव्यापासून जी या उत्सवाला सुरुवात होते तिथपासून तेरा दिवस हा उत्सव चालतो आणि द्वादशीला या उत्सवाची सांगता होते. तर असा असतो वालावल येथील आकर्षित करणारा रामनवमी उत्सव.